लाभ इंजेक्शन अतिशय चांगल्या हायवे विमानतळ रेल्वेचा लाभ घेतला नाही आणि या पाचवी झालेली महासत्तेचा कुठलाही लाभ घेतला नाही तोच माणूस भारतीय जनता पार्टीवरती काय करू शकतो मोदीजींच्या विकासावरती टीका करू शकतो अशा माणसाने फक्त पुढे येऊन भारतीय जनता पार्टीवर टीका करण्याचा अधिकार आहे ज्यांनी कधी निर्माण केलेला हजारो लाखो कोटीच्या हायवेवरून कधी प्रवास केला नाही एकही माणूस या जिल्ह्यामध्ये सोडून सापडणार नाही की ज्यांनी केंद्र सरकारने आणि राज्य सरकारने त्याला लाभ दिला नाही असा माणूस शोधावा म्हणून कालच आम्ही पलटत भाजपच्या वतीने त्या ठिकाणी आव्हान केले की एक कोटी रुपयाचं बक्षीस त्या ठिकाणी जाहीर केलंय की मोदीजींच्या आणि देवेंद्रजींच्या योजनेचा त्यांनी लाभ घेतला नाही असा माणूस शोधून सापडा त्याला भारतीय जनता पार्टी एक कोटी रुपयाचं बक्षीस देईल अशा प्रकारचा संकल्प आपण दिलेला आहे आणि म्हणून मला खात्री आहे की या मतदारसंघ दोन्ही मतदारसंघामधल्या मत हजारो लोकांना त्याचा लाभ मिळालेला आहे आज आम्ही मोदीजींचा परिवार म्हणून या ठिकाणी साहेब काम करतोय काही लोक का स्वतःचा परिवार मोठा करण्याकरता करता काम करताय आणि स्वतःच्या परिवाराला बळ देण्याचे काम करताय ऑलरेडी ठिकाणच्या लाज दिलेला असताना किंवा कारखान्यांना मदत केलेला असताना सुद्धा एक त्यांचा पोट भरत नाहीये आणि आम्ही मोदीजींचा परिवार घेईल त्याला तिकीट आम्ही त्याचं काम करायला तयार होतो पण अशी माणसं स्वतःच्या कुटुंबासाठी काम करणार आहे एका रात्रीत दल झालणार आहे काल रात्रीपर्यंत आपल्या बरोबर असणारी माणसं आज चुकीच्या पक्ष पक्षाचा विचार घेऊन आपल्या समोर येणार आहे ज्या तृत्य ज्या लोकांना पूर्णपणे जनता नाकारल्या शिव राहणार नाही ना ही लोक कृतज्ञ आहेत का नाही हातवरती करून सांगा हे गद्दार आहेत का नाही या गद्दाराला माफी द्यायची का यांचं डिपॉझिट जप्त करायचं का शंभर टक्के तुमच्या जीवावर करणार म्हणून सांगायचं का मग हे निवडणूक साहेब तुम्हाला आश्वासन देतो या लोकांचं डिपॉझिट सोलापूर जिल्ह्याची जनता दोन्ही ठिकाणी जप्त केल्याशिवाय राहणार नाही आणि या ठिकाणी आपल्याला मी एवढीच विनंती करणार आहे की येणाऱ्या भविष्य काळात आपल्याकडे वाट बघतोय सांग येणाऱ्या भविष्य काळामध्ये कृष्णेचं पाणी महिला उजनीमध्ये आणण्याची जबाबदारी आपण घ्यावी एवढी मी आपल्याला विनंती करतो आणि साहेबांना मी बोलण्यासाठी विनंती करतो जय हिंद जय जे महाराज